काल एकेकाळचे काँग्रेसचे पदाधिकारी आनी आतांचे गोवा फॉरवर्डचे आमदार विजय सरदेसाय यांनी बारा वर्सां पयलीं जे काँग्रेस सरकार सत्तेर आशिल्लें तेजेर विनाकारण टिका केली. हांव ह्या टिकेचो निशेध करता. दोन हजार सतरान विजय सरदेसायान ज्या भाजपाक सरकार स्थापन करपाक मदत केली त्या पक्षाच्या भ्रश्टाचारा बद्दल तो कांय उलयना. सो तो कन्फ्यूज आसा की तो इंडिया सायडीन आसा काय एन डी ए सायडीन आसा. एका सायडीन तो इंडिया अलायन्साचेर उलयता आनी दुसऱ्या सायडीन जी प्रधानमंत्री मोदीची रॅली जावपा आसा सरकारी खर्चान, त्या रॅली खातीर हाफ पॅन्ट घालून तो ग्रावंड सोदपाक भोंवता. सो विजय सरदेसायान आपलो स्टँड क्लियर करचो. दुसरें, आप म्हाजी एकूच विनंती आसा की आपल्या स्वार्था लागून विजय सरदेसायान काँग्रेसची टिका करची न्हय.